नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर एकोणतीस जिल्ह्यामध्ये खरीप पीक विमा वाटप जे सुरू झालेलं आहे व बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकोणतीस जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा इथं जमा झालेला आहे. तर ते कोणते शेतकरी आहेत व कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा झालेला आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही इथं पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मंजूर झालेला आहे व लाखोचा पीक विमा मिळवणारे जे काही शेतकरी आहेत ते यवतमाळचे आहेत. तर त्यामध्ये नं नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ. त्यानंतर जे आहे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे जे काही एकूण जिल्ह्याचा समावेश आहे. त्यानंतर नमोचा दुसरा हप्ता, पी एम किसानचा सोळावा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. अपात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे. तर ते यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्या यादीमध्ये जर तुमची जर पी एम किसानची के वाय सी बाकी असेल व तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना नमो आणि पी एम किसानचा हप्ता इथं मिळणार नाही. त्याचप्रमाणे खरीप पीक विमा बरेच शेतकरी यामधून वंचित आहे की जेणेकरून त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार कार्ड लिंक केल्यानंतर तुमची जे काही उर्वरित पीक विम्याची रक्कम आहे तिथं जमा होईल व तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे ते सुद्धा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलने चेक करू शकता. सोयाबीन, कापूस आणि तूर यासाठी किती क्लेम झालेला आहे व तुमचे किती क्षेत्र बाद झालेलं आहे, त्यानंतर तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे, सर्व माहिती तुम्ही चेक करू शकता अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून. यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. Thank you.